वळूयात पुढच्या बातमीकडे. Gomata प्रेमींकडून वासराचं बारसं झालंय. Jalgaon चा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. नुकत्याच जन्माला आलेल्या गायीच्या वासराचं बारशाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये आणि विधिवत केला जात असल्याची क्लिप सध्या Jalgaon मध्ये सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे. एखाद्या लहान बाळाचं बारसं एखाद्या परिवारानं ज्या पद्धतीनं उत्साहानं आनंदानं साजरं करावं त्याच पद्धतीनं ह्या गायीच्या वासराचं बारसं केलं गेलं. सर्वत्र ह्या गायीच्या वासराच्या व्हिडिओ हे आता सोशल मीडियावरती फिरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. Jalgaon मधली ही घटना आहे. गायीच्या वासराचं हे बारसं केलं गेलंय.